राजू पडवळ आपल्याला आपले देत आहे पब्लिक न्यूज स्वागत धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन तर्फे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त खिचडीचे वाटप करण्यात आले यावेळी संस्थापक माउली भाऊ निकाळजे यांची व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती 战斗。 очку bod relственkinods 극ald fungal धर्मवीर आनंद की किंवा भावनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून मी आता सध्या काम करतो आहे आणि सकाळपासून आम्ही जयंतीची तयारीत आम्ही रात्रीपासून चालू केलेली आहे सकाळपासून छिचडी आठवत आहे त्याचा कार्यक्रम सगळं चालू आहे किती खिचडी वाटप केली पन्नास किलोची खिचडी वाटप केली किती लाभ लाभ घेतला किती वाजेपर्यंत किती वाजेपर्यंत आता चार वाजेपर्यंत चार पाच वाजेपर्यंत पहिलंच वर्ष आहे काय चौदा एप्रिल पण केली होती

सामाजिक कार्यकर्ता सर्वप्रथम तर या ठिकाणी मी आज तमाम जनते साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच जयंतीचं औचित्य साधून आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिशय निर्णायक असलेल्या या शिडको चौकामध्ये धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशन युवा फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं आणि विशेष म्हणजे याच जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या वतीनं खिचडी वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात आला एकूण पन्नास किलो खिचडीचा कार्यक्रम या ठिकाणी दुपारपासून सुरू आहे आणि आतापर्यंत कित्येक गरजमूल नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि देव देश आणि धर्मासाठी विशेषतः या धर्मवीर आनंदिगा युवा फाउंडेशनचं चा कामच असं असणार आहे की जिथं देवासाठी धर्मासाठी जेव्हा जेव्हा या फाउंडेशनची गरज पडेल या कार्यकर्त्यांची गरज पडेल त्या वेळेला तत्परतेनं हे धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन या ठिकाणी धावून जाणार आहे या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि या युवकांच्या आदर्श आयडॉल माऊली भाऊ निकाजे यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली या फाउंडेशनचं या ठिकाणी हे आजचं आयोजन आहे विशेष म्हणजे यानंतर पहिलं वर्ष आहे यानंतर वारंवार अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आणि सामाजिक उपक्रम या फाउंडेशनच्या वतीनं राबविण्यात येणार आहे भाऊ मात्र समाजाचे अनेक प्रश्न आहेत आज जयंती निमित्त त्या, त्या प्रश्नाला काय हात घालतो विशेषतः आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे मागच्या वर्षी बरोबर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती अबकरा आरक्षणात करण्याचा निर्णय आधी घेत घेतला होता परंतु एक वर्ष झालं त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या परंतु कुठंतरी या सरकारच्या वतीनं मानतंग समाजाला गाजर तर दाखवलं जात नाही अशी एक जनभावना सध्या मातंग समाजामध्ये रुजलेली आहे तरीसुद्धा या ठिकाणी महायुती सरकार आणि शिंदे सरकार या मातंग समाजाच्या पाठीशी खंबीरपणा असल्याची जी भावना आम्हाला सरकार देतं तर माझ्या तमाम मातंग समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी सरकारला आवाहन नव्हे तर विनंती करेल की आपण मातंग समाज अनुसूचित जाती आरक्षणाचा जो विषय आहे तो लवकरात लवकर यामध्ये तात्काळ निर्णय घेऊन याची अबकड वर्गवारी करावी